She gently begins to sip, letting the water cool her overheated body.
अरे काय ते घाणेरडे चॅनल लावून बसतोस रे तू? काय मजा वाटते तुला त्याच्यात बघायला कळत नाही मला. एखादा प्राणी दुसऱ्या प्राण्याला खात असतो, काय ओरबाडत असतो, त्याचं कातडं ओढून काढतो, घाण वाटते बघायला. माझ्या सिरियल राहिल्या त्या तरी लाव ना नीट.
तुमच्या सिरियलमध्ये काय वेगळं असं सांग मला. हां, सांग. एक बाई दुसऱ्या बाईला त्रास देत असते, दुसरी बाई तिसऱ्या बाईला त्रास देत असते, आणि हल्ली त्या सिरियलमधल्या बायका तर खून बिन करायला लागल्यात, मारायला लागलेत.
हं.
त्याच्यापेक्षा हे बरं प्राणी, हे काय वाईट आहे घ्यायचं?
किळसवाणं असतं सगळं हे. त्याच्यामध्ये काहीतरी तर बघायला असते.
तुला एक गंमत सांग, तुला गंमत सांगतो.
मग
ये बस इकडे, बस ये.
काय काम आहे?
तू बस आधी, तुला गंमत सांगतो.
तू सिरियल लावणार असशील तर सांग.
लावणार तू बस आधी, गंमत सांगतो तुला.
बोल.
हां,
हं. हां, बोल, काय म्हणतोयस?
काय नाही, आता मी ॲनिमल प्लॅनेट चॅनल बघत होतो ना, वाघांचं वगैरे, वाईल्ड कॅट.
हं, हं.
तेव्हा माझ्या मनात विचार आला की पुढच्या जन्मी आपण ना वाघ व्हायचं, वाघ.
तरीच हे येल्लो घालून बसलायस वाटतं.
<laughs> आता पिवळे पट्टे, काळे पट्टे वगैरे मारायला.
मग वाघ होणार, पण मग सिंह का नाही होणार?
तर सिंह नको, सिंह नको. सिंहाचं काय माहिती का, सिंह हा <clears throat> एक फॅमिली प्राणी आहे. म्हणजे कसं, बायका पोरं सगळं सांभाळत, ते संसार करणार, कायम एकत्र राहणारा, वाच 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 काच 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 काच.
हं,
सिंह नकोच, वाघ.
हं,
तुला माहिती आहे का वाघाचं काय माहिती आहे का?
हं,
वाघ हा एक सॉलिटरी ॲनिमल आहे. म्हणजे कसं, ते वर्षभर एकटा, तो एकटा राहतो, वाघीण एकटी राहते.
हं, हं.
जेव्हा मेटिंग सीझन असतो ना, मेटिंग सीझन, तेव्हा वाघ तिकडून येतो, वाघीण इकडून येते.
हा. हं,
पंधरा वीस दिवस ते एकत्र राहतात.
हं.
खाओ पिओ ऐश करो, हनीमून करो, लेटे रहो. खाओ पिओ ऐश करो, हनीमून करो, लेटे रहो. हा हा हा. पंधरा दिवस असतं अगदी हेवन.
वा वा,
आणि त्याच्यानंतर तो त्याच्या मार्गाने जातो, ती तिच्या मार्गाने जाते. परत वर्षभर एकमेकाचं तोंड बघायचं नाही, एकत्र राहणं नाही, भांडण नाही, तंटे नाही, वादविवाद नाही, काही नाही, काही नाही, शॉपिंग नाही, टॉपिंग नाही, खाओ खलास ऐश. तो करतो ऐश, ती करतो ऐश. वाघ होणार वाघ.
मजा आहे रे वाघांची.
<laughs>
पण तुला एक मजा माहितीये का?
काय?
निसर्ग नियमाप्रमाणे वाघ व्हायचंय म्हटलं तर काय होतं?
हम्म. काय?
ह्या जन्मी जी फिमेल असते ना, ती पुढच्या जन्मी जन्मी मेल होते.
हम्म. अच्छा.
आणि ह्या जन्मी जो मेल असतो तो पुढच्या जन्मी फिमेल होणार.
हां.
मग काय होणार आहे? तो वाघीणच होणार. काय फायदा?
अरे असं आहे, अरे असं आहे का? हं, जाऊ द्या मग, मी दुसरा प्राणी शोधतो काहीतरी. काय बरं असेल एखादा प्राणी? हा, मी तरस होणार, तरस हायना. त्यांच्यात कसं फिमेल डॉमिनेटिंग फॅमिली असते, होय का?
हम्म.
म्हणजे कसं की ती फिमेल हायना असते ना, तिचं काम फक्त बच्चे पैदा करणं, बाकी काही नाही. तिचं खाणं पिणं ऐश करो, बच्चे पैदा करो. तिच्या सेवेला पन्नास तरस असे आजूबाजूला असतात, ते खाणं आणतात, त्या पोरांना सांभाळतात, त्यांना खायला घालतात सगळं. ही फक्त लेटर हो फिमेल तरस पुढच्या जन्मी.
अच्छा, फिमेल तरसची मजा आहे काय?
हां.
पण मग तरसांच्या बाबतीत पण वेगळं आहे रे.
काय?
हो, वेगळाच नियम आहे, मी वाचलं होतं.
हां हां
काय होतं, ह्या जन्मी जी बाई खूप मेहनत करते, आयुष्यभर रांदा वाडा उष्टी काढा चालू असतं, ती बाई पुढच्या जन्मी फिमेल तरसच होते आणि तिचा जो मेल असतो तो पुढच्या जन्मी तिकडे मेलच राहतो.
हं. हां. अच्छा.
मग काय फायदा?
कुठले नियम तू निसर्गाचे आणलेस? कुठून आणले? मी कधी बघितले नाही, ऐकले नाही. तू कुठून आणले?
मी वाचलंय. तू काय कर, नक्की ठरव तुला कोणता प्राणी व्हायचं, मग मी तुला माहिती देते.
हां. ह्या यायला हट, काहीतरी आपापल्या मर्जीप्रमाणे फायद्याप्रमाणे मेल असेल ते मेल राहतो, फिमेल असेल फिमेल. अरे काय कुठले नियम, काय थापा मारते का उगीच?
तुझं ते काय वाक्य आहे ना, अपन से भिडने का नाही क्या, तेच.
हां काय <laughs> चल चल आयला काय आपलं फिमेल असेल फिमेल फिमेल काय वाटेल ते थापा मारते.
चल माझी सिरियल लाव, चल.
हा बघ सिरियल बघ, आणते कुठे आणते. आयला काय ह्या लोकांचं ना वाटेल ते वाटेल त्यावेळेस फेका मारतात आणि आपल्या सोयीप्रमाणे कुठलाही विषय असो तो आपल्या सोयीप्रमाणे वळवतात. हे त्यांच्याकडून शिकून गेला पाहिजे आणि आपण आपले काम पडलेलेच खाली. <laughs> यांचं ना कायम नैलेपे द्यायला असतोच पुढे आपला.
थांब जरा. आमच्याकडे बावनच्या बावन पानं असतात.
हां
तुम्हाला जोकर दिलाय ना, त्याच्यावर समाधान माना. असू द्या. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल शेअर करा.
तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हो कॉमेंट्स पण करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. हसत राहा, हसवत राहा. Cafe Laughter.
धन्यवाद.